हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 30 साईजचं ब्लाऊज आहे तर संपूर्ण टीचिंग बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर हा बघा, इथे बॅक नेक घेतलेला आहे आणि बॅक नेकचा गळा मी ड्रॉ केलेला आहे. आणि आता बघा, कटिंगचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर तो कटिंगचा व्हिडिओ आधी बघा, नंतर टिचिंगचा बघा, तो तुमच्या लक्षात येणार आहे. तर पिनअप करून घ्यायचा आहे. इथं मेन फॅब्रिकला इस्त्री पाहिजे होती, पण इस्त्री माझी खराब झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण आपला दाबटीच करून घेणार आहोत. कपडा खूप कमी आला होता मेन फॅब्रिक, त्यामुळं मग डायरेक्ट पलटी करून घ्यायचा आहे. आणि क्रॉस पट्टी, पाठीमागची जी पट्टी असते बेल्ट पट्टी, तीसुद्धा मी वेगळ्या कपड्याची लावलेली आहे अस्तरची. कपडा कमीच आलेला आहे. तर माझी मशीनची बॉबिन निघाली होती. आता बघा, इथं कपडा आपण कटिंग करून काढलेला आहे आणि पलटी करून दाबटीच करायची आहे आपल्याला, नॉचेस मारायचे आहेत, गोल एड्यावरती नॉचेस करून घ्यायचे आहेत, जेणेकरून मग खूप छान फिनिशिंग येते. तर अशा पद्धतीने इथे धागा पण निघालेला आहे माझा. तर कटिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. मापे सगळे ते स्क्रीनवरती दिलेले आहेत, तर तेच मापे मी इथं टाकलेले आहेत. बॉडीवरनं माप घेतलेलं होतं, तर त्यानुसार मी इथं हा ब्लाऊज स्टिचिंग केलेला आहे आणि हा ब्लाऊज घेऊनसुद्धा गेलेले आहेत. तर सूट केलेले मी व्हिडिओ नंतरून बनवून घेतलेला आहे. छान असे ब्लाऊज झालेले आहेत. एक कस्टमरचे दोन होते ब्लाऊज. तर कुठले व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत ते मला कमेंट करून सांगा, ते व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करेल तुमच्याशी. आता बघा, कटोरीचा भाग घेतलेला आहे, म्हणजे प्रिन्सेसचा जो भाग असतो साईड भाग आणि कटोरी तो घेतलेला आहे. डबल टिच करून घ्यायची आहे, सगळीकडे डबल टिच करायची आहे आपल्याला. एक्स्ट्रा धागा वगैरे कट करायचा आहे. मीडियमच आहे व्यक्ती, 30 साईज आहे, त्यानुसार हा पॉप मी तयार केलेला आहे. ते पुन्हा दुसरी साईडसुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने आपल्याला कट करायचे आहे. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, तुम्ही आरामशीर शिवू शकता. व्हिडिओ व्यवस्थित बघा, तुमच्या लक्षात येणार आहे. तुम्हाला जर क्लास करायचा असेल तर कमेंट करून मला सांगा.
बघू शकता इथं पीठ जास्त कमी झाला तर माझा बॉबिन निघत असते. आता इथे आपण बघा, इथे कपडा जो राहिलेला आहे ती पट्टी तयार करत आहे मी खालच्या साईडला आणि हुकलूकच्या साईडला, दोन्ही साईडला आपल्याला पट्टी लावायची आहे. 2-2.5 इंच जेवढा कपडा आपल्याला जास्त घेईल तसा तेवढा चांगला आहे खालच्या साईडला. जशी आपण ब्लाऊजला क्रॉस पट्टी लावतो त्या पद्धतीने मोठी अशी पट्टी लावायची इथं फिनिशिंगसोबत. तर इथे बघा, तुम्ही इथं तुरपाई करू शकता किंवा डायरेक्ट टिपसुद्धा करू शकता. इथे मी डायरेक्ट टिप केलेली आहे 3 नंबरची. आता हुकलूकची पट्ट्या तयार करायच्या आहेत आपल्याला. एकची तयार झालेली आहे, ही हुकची पट्टी आहे. तर आता ही बाहीसाठी बघा, आता पूर्ण टोन वर्क आहे बाहीला. तर बघा इथे सुई चालणार नाही, मशीन अजिबात चालणार नाही. तर इथे बघा फोल्ड करून घेतलेला आहे आणि जिथपर्यंत टोन आहे वर्क तिथून मी इथं मशीन चालवलेली आहे. बघू शकता तुम्ही, खूप साऱ्या सुया तुटतात इथं, त्यासाठी मग अशा पद्धतीने. आणि इथे बाहीला मी जॉईंटसुद्धा खूप दिलेले आहेत, कपडा खूपच कमी होता आणि स्लीव पण मोठी शिवायची त्यांना 10ची, त्यामुळं खूप प्रॉब्लेम होता ब्लाऊजला. तर इथे बघू शकता तुम्ही, सगळीकडे मी इथे दोन्ही साईडला थोडे थोडे कपडे लावलेले आहेत, जॉईंट लावलेला आहे. त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा लावून तयार करू शकता ब्लाऊज. ते लोक फक्त सांगून जातात आपल्याला की आम्हाला असं पाहिजे तसं पाहिजे, मग सगळं ॲडजस्ट आपल्याला करायला लागतं इथे. तर त्यानुसारच आधी कपडा बघायचा आहे, तेव्हाच लगेच त्यांना सांगायचं आहे की बाबा तुमचं इथं ब्लाऊज होणार नाही. मला सांगितलं झालं तर शिवाताई, झालं तर शिवाताई, तर मी आपलं जॉईंट लावून इथं तयार करून घेतलेला आहे. तर इथे स्लीव आपल्या दोन्ही तयार झालेल्या आहेत. आता आपण जॉईन करणार आहोत, मागचा आणि पुढचा भाग जॉईन करतोय. तर इथे बरोबर माप टाकायचं आहे आपल्याला, फिटिंग खूप महत्त्वाची असते मैत्रिणींनो. तर अशा पद्धतीने बघा, आधी सगळं बघायचं आहे आपल्याला मापे. गळा सांगितलेला आहे मला 6 इंच, तर ते मी गळा इथे 6 इंच आहे का बरोबर ते चेक करते, तर आहे. तर मागचा पुढचा भाग बघा अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि जॉईन करायचा आहे. डबल डबल टिच करायचे आहे आपल्याला. एक्स्ट्राचे धागे कट करायचे जेणेकरून आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग दिसते त्यासाठी. तर साईड पाटात जे साईडचं फॅब्रिक उरलेला असतो तो सुद्धा आपल्याला कट करायचा आहे. ते इकडनं पण आपल्याला चेक करायचा आहे गळा, मगच आपल्याला फिटिंग करायचं, नाहीतर आपल्याला डबल कुटाणा होतो. अशा पद्धतीने डबल डबल टिच करायची. दोन्ही साईड आपली माझी आता झालेली आहे.
आता बघा, जो एक्स्ट्रा कपडा राहिलेला आहे आपला तो आपल्याला इथे कट करायचा आहे, शेप द्यायचा आहे व्यवस्थित. आपल्याला आता जॉईन करायची आहे बाही. तर चला आता आपण बाही जॉईन करून घेऊया. इथे चेक करायचा आहे, जो एक्स्ट्रा जर असेल तर लगेच कट करायचा आहे आपल्याला. मग आपली बगलेतली जी फिटिंग आहे ती खालीवर होत नाही, त्यासाठी हे अशा पद्धतीने आपल्याला आता बघा बाहीची मार्किंग करून घ्यायची आहे आपल्याला. 10 इंच आहे बाही, तशी मार्किंग केलेली आहे. जर शेप द्यायचं राहिलं असेल तर शेप देऊन घ्या, आधी दिला असेल तर चांगली गोष्ट आहे. इथे बघा बाही पुरती का बघायची, तसंही मी इथे जॉईंट देऊन घेतलेला आहे त्या बाहीला, थोडासुद्धा कपडा उरला नाही. तर असं गोल गोल फिरवत आपल्याला इथे बाही जॉईन करून घ्यायची आहे. खूपच वरक आहे किनारीला, असं फुलसुद्धा वरक नाही आहे त्याला, एकदम कमी कमी दिलेला आहे. दोन बाहीला पुरत पण नव्हतं, पण मी जॉईंट दिलेला आहे इथं. बघा अशा पद्धतीने आपण डबल स्टिचिंग करून घेणार आहोत लगेच. कटोरी ब्लाऊजचं सुद्धा व्हिडिओ येणार आहे, ते सुद्धा बघा मैत्रिणींनो. बघा इथे बरोबर बघायचं आपल्याला चेक करून, आणि आता आपण फिटिंग करून घेऊया. तर जे तुमचे मापे आहेत, आता कंबर बघा आपली 7.5 होती फिटिंग, त्यानुसार मी इथं मापे टाकून घेतलेले आहेत. स्क्रीनवरती मापे दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता. जो आपला बॉडीवरनं माप आलेला आहे तोच मी इथं टाकून व्यवस्थित ब्लाऊज स्टिचिंग करून फिटिंग केलेला आहे आणि त्यांना प्रॉपर आलेलं सुद्धा आहे आणि त्यांनी घालून पण बघितलेलं आहे. पण घालताना आपण फोटोशूट करू शकत नाही, कोणाला आवडत नाही, त्यामुळे आपण फक्त ब्लाऊजच तुमच्याशी मी शेअर करत आहे मैत्रिणींनो. आपला स्वतःचा असला तर आपण घालू शकतो. तर आता बघा फोल्ड करून आपण दापटीच करून फोल्ड केलेला आहे आणि आतली साईड आपली आता 1.5 इंच 2 इंच, त्यासाठी मी 2 इंच कपडा घेत असते, जेणेकरून आपले 1.5 इंच आतमध्ये मार्जिन राहते त्यासाठी. आता 5-6 शिलाई आपल्या व्यवस्थित मारून घ्यायच्या आहेत.
एका ताईने कमेंट केली होती 28 साईजचा ब्लाऊज मी अपलोड केलेला आहे, तर त्यांनी मला सांगितलेलं आहे की टीचिंगचा व्हिडिओ कटिंगचा दाखवा म्हणून. तर 28 साईजचा ब्लाऊज माझ्याकडे आला तर नक्की मी तो व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे, तर नक्की बघा ताई. आणि हा सुद्धा 30 साईजचा ब्लाऊज आहे, तर ह्याची पण कटिंगचा व्हिडिओ अपलोड आहे आणि हा आता टिचिंगचा नंतरून येणार आहे, तर तुम्ही बघू शकता. आधी कटिंगचा बघायचा, नंतर टिचिंगचा बघायचा, तुमच्याबरोबर लक्षात येणार आहे. एक्स्ट्रा शिलाई मारून द्यायच्या आहेत त्यांना, जर लूज वगैरे काय झालं तर ते करू शकतात. धागे वगैरे आपल्याला कट करायचे आहेत व्यवस्थित. बघा फिटिंग किती प्रॉपर आलेली आहे, बघू शकता तुम्ही. बगलेतली फिटिंग किती छान प्रॉपर अशी आलेली आहे, शेप व्यवस्थित आलेला आहे ब्लाऊजचा. बघा जसा मला गळा सांगितला होता त्या पद्धतीने तसाच गळा केलेला आहे मी. तर हा ब्लाऊज खूप सुंदर असा झालेला आहे. कपडा एवढा खास नव्हता पण फिनिशिंग छान आलेली आहे.